या हिंदुस्थानच्या मातीमधला सगळ्यात बलाढ्य सम्राट, सम्राट अशोक. पारतंत्र्याच्या नगरीत सुद्धा स्वतःच्या रक्ताचा अभिषेक करून मातेच्या चरणावरती स्वराज्याचं आणि स्वातंत्र्याचं पहिलं पुष्प अर्पित करणारा जगाच्या इतिहासातला सर्वोत्तम राजा छत्रपती शिवाजी महाराज. भरल्या शिवारातली कणसं कापावी तसं उघड शत्रू सैन्य ज्यांनी कापून काढलं आणि मल्हारराया ही आरोळी नुसती कानावरती पडताच शत्रू सैन्य हातातली तलवार तिथंच टाकून पाठीला पाय लावून पळत होतं ना, ते अटकेपार झेंडे फडकवणारे श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर. जातीयतेच्या प्रथेला कडाडून विरोध करणारा राजा महाराजा तुकोजीराव होळकर. इंग्रजांना याच हिंदुस्थानच्या मातीमध्ये आपल्या तलवारीनं पाणी पाजून एक दोन नाही तर सलग 18 लढाईमध्ये पराभूत करणारे, पण स्वतः एकदाही पराभूत न होणारे अजिंक्य योद्धा महाराजा यशवंतराव होळकर. प्रस्थापितांनी ज्या समाजाला जिवंतपणी मृत ठरवलं त्याच समाजातून पुढे येऊन परकीयांच्या गुलामगिरी विरोधात बंड पुकारणारे क्रांतीवीर उमाजी नाईक, ज्यांनी फक्त या देशाला संविधान दिलं नाही तर तमाम बहुजन समाजाला जगण्याचं बळ दिलं, ते भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अज्ञानानं अंधारलेल्या समाजामध्ये ज्यांनी शिक्षणाची मशाल पेटवली ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यागालाही अभिमान वाटावा इतका महान त्याग, तुझ्या त्यागानं जागा झाला आम्हा लेकरांचा स्वाभिमान, अशा जागतिक कीर्तीच्या सर्वोत्तम महिला राज्यकर्त्या राजमाता, राष्ट्रमाता, विश्वमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. बांधवांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले होते, जो समाज स्वतःचा इतिहास विसरतो तो समाज कधीही इतिहास निर्माण करू शकत नाही, तर तो समाज इतिहास जमा होतो. धनगर समाजाचा गौरवशाली इतिहास इतिहास जमा करण्याचं पाप गेल्या शेकडो वर्षापासून याच देशाच्या मातीमध्ये घडत आलं. कारण स्वतःच्या हातामध्ये तलवार घेऊन शौर्य गाजवणारे आम्ही होतो, पण हातात लेखणी घेऊन इतिहास लिहिणारे आम्ही नव्हतो. आणि म्हणूनच जाणीवपूर्वक इतिहासाच्या पटलावरती आमच्या राष्ट्रपुरुषांचं कर्तृत्व हे झाकून ठेवण्याचं काम इथल्या प्रस्थापित व्यवस्थेनं केलं. खर तर वाईट एका गोष्टीचं वाटतं, ज्यांचा इतिहास मुंगी एवढा होता ना त्यांनी तो वाढवत वाढवत डोंगरा एवढा करून सांगितला. आमचा इतिहासच आभाळा एवढा आहे, सांगण्यात आपण कुठेतरी कमी पडतोय. ही आमची सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. बांधवांनो, जी शाळेची पुस्तकं वाचून या देशातली तरुण पोरं, युवक आणि लहान मुलं स्वतःचं भविष्य घडवतात ना, त्या शाळेच्या पुस्तकांमध्ये चार ओळीमध्ये सुद्धा महाराजा यशवंतराव होळकरांच्या पराक्रमाविषयी, त्यांच्या इतिहासाविषयी कधीही लिहिण्यात आलं नाही.
म्हणजे हा देश 150 वर्ष इंग्रजांच्या गुलामगिरीत राहिला हे आम्हाला शिकवलं, परंतु त्या 150 वर्षाच्या गुलामगिरीतून मुक्त होण्यासाठी हजारो क्रांतिकारकांनी, राष्ट्रपुरुषांनी आणि अनेक हुतात्म्यांनी बलिदान दिलं, कार्य केलं. हे आम्हाला शिकवण्याचं काम शाळेच्या पुस्तकांमधून केलं. परंतु हा देश ब्रिटिशांच्या पारतंत्र्यात जाऊच नये यासाठी सगळ्यात पहिली तलवार उगारणारे महाराजा यशवंतराव होळकर होते. हा इतिहास कधी शाळेच्या पुस्तकामधून आम्हाला शिकवण्यात आला नाही. असं म्हणतात की ज्यावेळी एखादा महापुरुष जन्माला येतो ना, त्यावेळी सबंध सृष्टी जागी असते, तयार असते त्यांच्या स्वागतासाठी. 3 डिसेंबर 1776 साली याच वाफगावच्या पवित्र भूमीमध्ये महाराजा यशवंतराव होळकरांचा जन्म झाला. नुसता जन्म झाला नाही, मी म्हणे ती एका क्रांतीची सुरुवात होती. होय, क्रांतीची सुरुवात, कारण इंग्रजांनी या देशाच्या मातीमध्ये स्वतःची पाळंमुळं रोवायला सुरुवात केली होती. त्यावेळेला इंग्रजांना टक्कर देऊ शकेल असा एक योद्धा याच वाफगावच्या मातीमधून, याच वाफगावच्या किल्ल्यामध्ये जन्माला आला होता. त्या योद्ध्याचं नाव म्हणजे महाराजा यशवंतराव होळकर आहे. बांधवांनो, ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःचं राज्य स्वतः उभा करून, हिंदवी स्वराज्य उभा करून स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला ना, त्यानंतरच्या कालखंडामध्ये स्वतःचं राज्य उभं करून स्वतःचा राज्याभिषेक करून घेणारा जर शेवटचा या भूमीवरचा महान राजा कोण असेल ना, तर चक्रवर्ती सम्राट महाराजा यशवंतराव होळकर आहे. जगभरातल्या इतिहासकारांनी ज्यांच्या कार्याचं, ज्यांच्या पराक्रमाचं, ज्यांच्या युद्धनीतीचं अगदी तोंड भरून कौतुक केलं ना, तो योद्धा म्हणजे महाराजा यशवंतराव होळकर आहे. ना. स. इनामदारांनी झुंज नावाची कादंबरी महाराजा यशवंतराव होळकरांच्या पराक्रमावरती आणि त्यांच्या एकंदरीत संपूर्ण आयुष्यावरती लिहिली. ते ना. स. इनामदार सुद्धा असं म्हणतात की महाराजा यशवंतराव होळकर हे आधुनिक भारताचे नेपोलियन आहेत. म्हणजे जगातल्या एका सर्वश्रेष्ठ योद्ध्यासोबत ना. स. इनामदार महाराजा यशवंतराव होळकरांची तुलना करतात, ही अभिमानाची गोष्ट आहे. पण त्याही पलीकडे मी जाऊन सांगेल की मला वाटतं महाराजा यशवंतराव होळकर हे नेपोलियनपेक्षाही 3-4 पटीनं अधिक सर्वश्रेष्ठ योद्धे होते. याचं कारण म्हणजे तुम्ही पराक्रम कुणासोबत गाजवलाय याला जास्त महत्व आहे. एखाद्या शेळीची शिकार करण्यात आणि वाघाची शिकार करण्यात जमीन आसमानचा फरक असतो. आणि महाराजा यशवंतराव होळकर या भूमीवरचा तो वाघ आहे ज्या वाघानं एक दोन नाही तर 18 लढायांमध्ये इंग्रजांची शिकार केली होती. म्हणून महाराजा यशवंतराव होळकर हे मला नेपोलियनपेक्षाही कित्येक पटीनं सर्वश्रेष्ठ योद्धे वाटतात ना, त्याचं हे कारण आहे. महाराजा यशवंतराव होळकरांच्या आयुष्यातले असे कितीतरी प्रसंग आहेत. असं म्हणतात की ज्यावेळी एखाद्या महापुरुषाच्या कार्याचा लेखाजोखा जर मांडायचं झालं ना, तर तत्कालीन सामाजिक, आर्थिक, राजकीय आणि भौगोलिक पार्श्वभूमी लक्षात घ्यावी लागते. मग महाराजा यशवंतराव होळकरांच्या कार्याचं, पराक्रमाचं आणि त्यांच्या शौर्याचं ज्यावेळी गणित आपण मांडायला लागतो ना, त्यावेळी पहिला प्रश्न उभा राहतो, कशी होती त्यावेळची परिस्थिती? इंग्रजांनी या देशामध्ये स्वतःचा पाय रोवला होता.
मित्रांनो, महाराजा यशवंतराव होळकर हे किती महान राजे होते ना, हे तुम्हाला पुढच्या एक मिनिटामध्ये लक्षात येईल. लक्षात घ्या, मोगलांनी या देशामध्ये सगळ्यात आधी तोफा आणल्या. त्या तोफा इतक्या अजस्त्र होत्या ना की एका जागेवरून पुढच्या 1-2 किलोमीटर वरचा शत्रू सुद्धा सहज त्या तोफांच्या माऱ्यानं उद्ध्वस्त केला जात होता. पोर्तुगीजांनी या देशाच्या मातीमध्ये सगळ्यात आधी बंदुका आणल्या, ज्या बंदुकांनी पुढच्या 100-200 फुटांवरचा शत्रू सुद्धा अगदी सहज त्या बंदुकीच्या गोळीनं गारद करता येत होता. परंतु त्याच बंदुकांचा या देशाच्या मातीमध्ये सगळ्यात प्रभावी वापर जर कोणी केला असेल ना, तर तो टोपीकर इंग्रजांनी केला, गोऱ्या लोकांनी केला. म्हणजे इंग्रजांनी तलवारीच्या आणि बंदुकीच्या धाकेवरती जगातल्या कित्येक राष्ट्रांना आपल्या स्वतःसमोर अक्षरशः लोटांगण घालायला भाग पडलं होतं ना, त्याच इंग्रजांना एक दोन नाही तर सलग 18 लढाईंमध्ये पराभूत करून अगदी काश्मीरच्या नंदनवनापासून ते मलयगिरीच्या चंदनवनापर्यंत आणि काठेवाडपासून कलकत्त्यापर्यंत ज्यांच्या पराक्रमाची आरोळी घुमली ना, तो राजा म्हणजे महाराजा यशवंतराव होळकर आहे. बांधवांनो, अगदी चंबळच्या खोऱ्यापासून ते नर्मदा नदीपर्यंत अक्षरशः ताणून ताणून हल्लेत इंग्रज. म्हणजे ज्या इंग्रजांनी जगातल्या बलाढ्य सत्तांना सुद्धा बंदुकीच्या धाकेवरती, त्यांच्या नरडीवरती बंदूक ठेवून त्यांना अक्षरशः लोटांगण घालायला लावले ना, त्याच इंग्रजांना 18 वेळा त्यांच्या छातीवर पाय देऊन आणि त्यांच्या मानेवरती तलवार ठेवून या देशाच्या मातीमधून निघून जा असं सांगणारा पहिला योद्धा या भूमीमधला कोण असेल ना, तर महाराजा यशवंतराव होळकर आहे. आणि महाराजा यशवंतराव होळकर आणि त्यांची जी काही आतापर्यंतची पिढी आहे ना, त्यांनी हा शौर्याचा इतिहास आजही तसाच कायम ठेवण्याचं काम केलंय. बांधवांनो, मुळात आपल्या समाजाचं वैशिष्ट्यच, आम्ही चुकूनही कुणाच्या वाट्याला जात नाही, पण आमच्या वाट्याला कुणी गेला तर त्याला घरात घुसून ठोकून काढतो. हा इतिहास या मातीचा आणि आपल्या पूर्वजांचा आहे. आणि याचं सगळ्यात मोठं उदाहरण महाराजा यशवंतराव होळकरांच्या आयुष्यातलं आहे. महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणजे पुणे शहर. त्या पुणे शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी शनिवारवाडा नावाचा जगप्रसिद्ध राजवाडा आहे. तुमच्यापैकी अनेक लोकांनी तो राजवाडा पाहिला असेल. हा तोच शनिवारवाडा जो काही काळ पेशव्यांची राजधानी होता. हा तोच शनिवारवाडा जिथे पहिल्या बाजीराव पेशव्यांच्या काळात श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांना प्रचंड आदर आणि मान सन्मान दिला जात होता. हा तोच शनिवारवाडा जिथे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा विवाह संपन्न झाला होता. बांधवांनो, त्याच शनिवारवाड्याच्या समोर दुसऱ्या बाजीराव पेशव्यानं महाराजा यशवंतराव होळकरांचे ज्येष्ठ बंधू विठोजीराव होळकर यांना हत्तीच्या पायी देऊन अतिशय क्रूरपणे चिरडून ठार मारलं होतं.
ही वार्ता ज्यावेळी महाराजा यशवंतराव होळकरांच्या कानावरती पडली ना, त्यावेळी कडाडले यशवंतराजे, तडक आपली फौज घेऊन पेशव्यांची राजधानी असणाऱ्या पुण्यावर आक्रमण केलं. बांधवांनो, महाराजा यशवंतराव होळकर येत आहेत ही वार्ता ज्यावेळी दुसऱ्या बाजीराव पेशव्यानं ऐकलं ना, त्यावेळेला महाराजा यशवंतराव होळकरांच्या भीतीनं तो दुसरा बाजीराव पेशवा धुमनाला पाय लावून आपली राजधानी सोडून पळून गेला होता. आजही देशाच्या इतिहासामध्ये दुसऱ्या बाजीराव पेशव्याचा उल्लेख पळपुटा बाजीराव असा केला जातो ना, याचं कारण महाराजा यशवंतराव होळकरांच्या भीतीनं तो पुणे सोडून पळून गेला होता. कारण आपलं हजारोंचं सैन्य आपल्या राजधानीत असताना यशवंतराव होळकर नावाचा एखादा राजा आपल्या घरात घुसून टक्कर देण्याची हिंमत दाखवतो, आव्हान देतो, त्या राजाच्या तावडीत जर आपण सापडलो ना, तर आपल्या हाडाचा भुगा सुद्धा शिल्लक राहणार नाही. हे बाजीरावाला त्यावेळी समजलं होतं. म्हणून महाराजा यशवंतराव होळकरांच्या भीतीनं दुसरा बाजीराव पेशवा मैदान सोडून पळून गेला होता. फक्त वाईट एका गोष्टीचं मला वाटतं, ज्या ज्यावेळी महाराजा यशवंतराव होळकरांचा इतिहास वाचतो ना, महाराजा यशवंतराव होळकरांनी त्या काळी या देशामधल्या सगळ्या राजांना आणि सरदार घराण्यांना एक आव्हान केलं होतं, आपल्याला एक व्हावं लागेल आणि या मातृभूमीच्या रक्षणासाठी इंग्रजांविरुद्ध एक होऊन लढा पुकारावा लागेल. बटेंगे तो कटेंगे हा नारा जरी आत्ता निवडणुकीला आपण ऐकला असला तर जवळपास 225 वर्षापूर्वी महाराजा यशवंतराव होळकरांनी या देशातल्या भूमिपुत्रांना, राजांना आवाहन केलं होतं, आपल्याला एक व्हावं लागेल, संघटित होऊन या इंग्रजांना या देशामधून पळवून लावावं लागेल. पण दुर्दैवानं आपल्याकडे गावाकडे ग्रामीण भाषेमध्ये बरीचशी म्हातारी माणसं पूर्वी सांगायची की चांगल्या कामात मांजरांपेक्षा माणसंच जास्त आडवी जातात. महाराजा यशवंतराव होळकरांना या देशामधल्या एकाही राजानं आणि एकाही सरदारानं त्यावेळेला साथ दिली नाही. यशवंतराजे एकटे लढले, एक दोन नाही तर सलग 18 लढाईंमध्ये ब्रिटिशांना अक्षरशः ताणून ताणून मारणारा योद्धा म्हणून जगाच्या इतिहासानं सुद्धा महाराजा यशवंतराव होळकरांचीच नोंद घेतली. हा आपल्या बापदाद्यांचा इतिहास आहे. फक्त ज्यावेळी यशवंतराव होळकरांचं मी कार्य इतिहास पाहतो ना, मला एकाच गोष्टीचं राहून राहून वाईट वाटतं. महाराजा यशवंतराव होळकरांना आयुष्य फार कमी लाभलं, फक्त 35 वर्षांचं आयुष्य. आणि जगाचा इतिहासच आहे, चांगल्या माणसांच्या वाट्याला आयुष्य फार कमी येतं. अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज अवघं 50 वर्षाचं आयुष्य जगले. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज अवघं 32 वर्षाचं आयुष्य जगले आणि महाराजा यशवंतराव होळकर यांच्या वाट्याला देखील अवघं 35 वर्षाचं आयुष्य आलंय. पण बांधवांनो, या 35 वर्षाच्या आयुष्यामध्ये पुढच्या 35 पिढ्यांना नाही तर पुढच्या 35,000 वर्ष या भूमीतल्या भूमिपुत्रांना जर प्रेरणा देण्याचं काम कोण करेल ना, तर महाराजा यशवंतराव होळकरांचं चरित्र करेल. खर तर अनेक मान्यवर बोलणार आहेत, मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. परंतु या विचारपीठावर खर तर मागच्या 8 दिवसापूर्वी आदरणीय भूषणसिंह राजे होळकर यांनी मला एक फोन केला होता की महाराजा यशवंतराव होळकरांची जी जन्मभूमी आहे त्याच्या संवर्धनाचं काम सुरू आहे, ते काम बघायला या. ते काम ज्यावेळी आम्ही पाहिलं ना, या ठिकाणी होळकरशाहीचं गतवैभव जो जुना ठेवा आहे तो या ठिकाणी आठवून आला. आणि मी अगदी अभिमानानं महाराज साहेब इथून सांगू इच्छितो की आज जरी हा सोहळा महाराजा यशवंतराव होळकरांच्या राज्याभिषेकाचा सोहळा जरी फक्त महाराष्ट्र आणि देशापुरता मर्यादित असेल ना, तरी सुद्धा ज्यावेळी हे संवर्धनाचं काम पूर्ण होईल ना, त्यावेळी हा सोहळा फक्त महाराष्ट्र आणि भारत देशापुरता मर्यादित नसेल, तर संपूर्ण जगामध्ये महाराजा यशवंतराव होळकरांच्या राज्याभिषेक सोहळ्यासाठी इथं मान्यवर येऊन उपस्थित राहतील. हे कार्य आज सगळ्यांच्या माध्यमातून, होळकर राजघराण्याच्या माध्यमातून आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून याच भूमीवरती पार पडत आहे. बांधवांनो, जाताना फक्त एका गोष्टीची आठवण करून देतो आणि मी थांबतो. खर तर आपला इतिहास हा शौर्याचा आहे, त्यागाचा आहे, पराक्रमाचा आहे, अफाट अशा युद्धनीतीचा आहे. पण या इतिहासातून गेली 300 वर्ष झाली आम्ही खरंच काही शिकलोय का, असा प्रश्न माझ्या मनाला पडल्याशिवाय राहत नाही. या देशाची संसद म्हणजे या देशाची पार्लमेंट ही होळकरांनी दान केलेल्या जागेवरती उभी आहे. तिसऱ्या तुकोजी होळकरांनी ब्रिटिश गव्हर्नरला दान केलेल्या जागेवरती या देशाची संसद उभी आहे, याचा आम्हाला आनंदच आहे. परंतु वाईट एका गोष्टीचं वाटतं की ज्या होळकर राजानं दान केलेल्या जागेवरती या देशाची संसद उभी आहे ना, त्याच संसदेत स्वातंत्र्याच्या 75 पेक्षा जास्त वर्षात एकही धनगर खासदार निवडून जाऊ शकला नाही. ही आमची शोकांतिका आहे. आम्ही केवळ सांगतो की 2 नंबरची लोकसंख्या आमची धनगर समाजाची. अरे पण काय साध्य केलं? कधी जागे होणार आम्ही? आमची माणसं आम्हाला मोठी करता आली पाहिजे, तर येणाऱ्या भविष्य काळामध्ये आमचा हा इतिहास महाराष्ट्राच्या घराघरापर्यंत पोहोचू शकेल. खरं तर या विचारपीठावरती आपण मला बोलण्याची संधी दिली. महाराजा यशवंतराव होळकर यांच्याविषयी बोलण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. त्यांचा इतिहासच इतका मोठा आहे. मला वाईटही वाटतं की या देशाच्या भूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांसारखा महान राजा घडून गेला. त्या राजाच्या नंतर शेवटच्या वेळी म्हणजे या देशामध्ये सगळ्यात शेवटी ज्या राजानं राज्याभिषेक केला ना, छत्रपती शिवाजी महाराजांसारखाच गौरवशाली इतिहास या मातीला देऊन जाण्याचं काम हे महाराजा यशवंतराव होळकरांनी केलंय. आणि त्यांनाच राज्याभिषेकाच्या दिनी आपण सगळे जर या ठिकाणी विनम्र असं अभिवादन करूयात. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सगळ्याच आयोजकांचे मनापासून आभार मानतो, होळकर राजघराण्याचे आभार मानतो. विचारपीठावरती सगळ्या समाजातले, धनगर समाजातील तर आहेच, परंतु सगळ्या समाजातील अनेक राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित आहेत. मी सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि समोर उपस्थित आपण सर्व समाज बांधव आपल्यालाही मनापासून धन्यवाद देतो. आणि विचारपीठाची रजा घेताना फक्त एकदाच एकदाच माझ्या मागं जयघोष करूया. बोला येळकोट येळकोट. श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकरांचा, चक्रवर्ती सम्राट महाराजा यशवंतराव होळकरांचा, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा. धन्यवाद.